गोवा इन डिसेंबर. आजवर न पूर्ण झालेलं स्वप्न. गोव्यात जायचा बेस्ट वेळ कुठला तर डिसेंबर. ख्रिसमस असतो, थंडी असते, गोव्यानं मोसम पकडलेला असतो, यंदाही पकडलाय. पण सध्या गोव्यात चर्चा आहे एका पोस्टरची. गोव्यात इव्हेंटचे पोस्टर लागणं ही अतिसामान्य गोष्ट, पण एका इव्हेंटच्या पोस्टरने गोव्यात राडा केला. मुळात त्या पोस्टरवर आमंत्रण होतं, एका इव्हेंटचं आमंत्रण, Tales of Kamasutra and Christmas Celebration असं या इव्हेंटचं नाव. 25 ते 28 डिसेंबर असे 4 दिवस गोव्यात हा इव्हेंट होणार होता. या इव्हेंटमध्ये होणारे डान्स, मसाज, टच, टेस्ट सगळ्या सेशन्सची रीतसर जाहिरात करण्यात आली. पण पोलिसांनी मध्यस्थी करत हा इव्हेंटच रद्द केला. पण या इव्हेंटला विरोध होण्याचे कारण होतं या पोस्टरवरचा एक फोटो, ओशो यांचा फोटो. आजही सेक्स आणि ओशो हे दोन शब्द एकत्र उच्चारले की भुवया उंचावतात, चर्चा होते आणि बंदी येण्या इतपत विरोध सुद्धा. प्रश्न पडतो का गोव्यात राडा काय झाला? पुणे असो किंवा गोवा, कायम राडा होतो, पण ओशोंचे सेक्स बद्दलचे विचार नेमके होते काय? याच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. गोव्यात ऐन ख्रिसमसच्या दिवशी हा इव्हेंट सुरू होणार होता, पण ख्रिसमस सेलिब्रेशन आणि कामसूत्र एकत्र करण्याला ख्रिश्चन धर्मियांनी विरोध केला. हा गोव्याला सेक्स टुरिझम हब बनवायचा प्रकार असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात आला. काही महिला संघटनांनी गोव्याची प्रतिमा मलिन झाल्याची तक्रार केली, त्यामुळे रविवारी पोलिसांनी हा इव्हेंटच रद्द केला. पण हा इव्हेंट होता काय? तर तांत्रिक लव, तांत्रिक मसाज, तांत्रिक लव मेकिंग, तांत्रिक डान्स, स्पिरिच्युअलिटी ऑफ तांत्रिक सेक्स ॲक्ट आणि इतर बऱ्याच गोष्टी 4 दिवस होणार असल्याचं पोस्टरवरून तरी दिसत होतं. यात सिंगल्स आणि कपल्स अशा दोघांना एंट्री होती. फी, स्टे आणि फूड धरून 24,000च्या जवळपास होती. पण हा इव्हेंट वादाच्या भोवऱ्यात सापडला आणि थेट बंद करण्यात आला. या बंदीवर हा इव्हेंट ऑर्गनाईज करणारे स्वामी ध्यान सुमित यांनी हा सगळा प्रकार गैरसमजातून घडला आहे असं म्हणत या इव्हेंटमध्ये सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज होतील हा गैरसमज पोस्टरवरच्या कामसूत्र शब्दावरून झाला असावा. ख्रिसमस हा सण असल्यानं आणि सण एकत्र येऊन साजरे करण्यासाठीच असल्यानं आम्ही ख्रिसमस सेलिब्रेशन असा उल्लेख केला होता, पण धार्मिक भावना दुखावल्या असल्याने आम्ही हा इव्हेंट रद्द करत आहोत. आम्ही या कॅम्पमध्ये थेरपी प्रोसेस ठेवत असतो, ज्यातून सहभागी होणाऱ्यांना तांत्रिक ध्यानाचा अनुभव घेता येतो. या थेरपी प्रोसेस आमचे गुरु भगवान श्री रजनीश यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले आहेत असं स्पष्टीकरण दिलंय. आता हे स्पष्टीकरण देणारे स्वामी ध्यान सुमित हे ओशो लुधियाना मेडिटेशन सोसायटीचे प्रमुख आणि त्यांचे गुरु म्हणजे आचार्य रजनीश अर्थात ओशो. या पोस्टरवर अगदी मधोमध ओशोंचा फोटो होता. त्या त्या फोटोच्या वरच्या बाजूला लिहिलं होतं भगवान श्री रजनीश फाउंडेशन नाव इन गोवा. बाजूला या इव्हेंटमध्ये कुठले मसाज असतील, कुठल्या गोष्टी असतील या सगळ्याची लिस्ट होती. साहजिकच ओशो आणि सेक्स हे कॉम्बिनेशन पुन्हा चर्चेत आलं. ओशोंनी त्यांच्या प्रवचनांमधून, त्यांच्या लेखनामधून जगण्याची फिलॉसॉफी मांडली, ज्यात एक महत्वाचा भाग अर्थातच सेक्सचा होता. ओशो यांचं सेक्सबद्दलचं स्पष्ट विधान होतं, सेक्स नैसर्गिक आहे, ती काही लपवून किंवा दडवून ठेवायची गोष्ट नाही, कारण ते पाप नाही, तो एक नॅचरल फ्लो आहे. त्यांनी आपल्या बोलण्यातून भारतीय समाजात सेक्सबद्दल तयार झालेला टॅबू मोडून काढायची भूमिका कायम मांडली आणि साहजिकच या गोष्टीची जोरदार चर्चा झाली. यावरून वादसुद्धा झाले. ओशोंनी एका ट्रान्सफॉर्मेशन मॉडेलचा उल्लेख अनेकदा केला होता, सेक्स, लव्ह, प्रेयर, मेडिटेशन. त्यांच्या मते मेडिटेशन ही अंतिम अवस्था होती ज्याची सुरुवात सेक्सपासून होते. सेक्स हे अंतिम ध्येय नाही, तर फक्त प्रवासातली एक स्टेप आहे. पण प्रवास करताना या स्टेपवर अडकून राहायचं नाही आणि या स्टेपवर आलोच नाही तर प्रवास सुरू कसा होणार, ही ओशोंची थेअरी, संभोगातून समाधीकडे. विशेष म्हणजे ओशोंचा सेक्सविषयी बोलणं, लिहिणं यावर बंदी घालण्याला प्रचंड विरोध होता. त्यांची फिलॉसॉफी होती की जेव्हा समाजात सेक्सवर बंदी घातली जाते तेव्हा लोकांच्या मनात विकृती तयार होते. त्यामुळे ओशो सेक्सचं खुलं समर्थन करायचे. त्यातूनच त्यांच्याबद्दल, त्यांच्या आश्रमाबद्दल अनेक दंतकथा तयार झाल्या. पण ओशोंचं म्हणणं होतं सेक्सकडे बेसिक इन्स्टिंक्ट म्हणून पाहिलं पाहिजे. त्यात ओशोंच्या तंत्र आणि सेक्स किंवा तांत्रिक सेक्सबद्दलच्या भाषणांची चर्चा कायम होत असते. गोव्यात जो इव्हेंट होणार होता त्यात सुद्धा तांत्रिक सेक्सचाच टेस्ट, टच आणि डान्स याचा उल्लेख होता. आता तांत्रिक सेक्स म्हणजे सेक्सची एक ध्यानात्मक पद्धत. ओशोंच्या भाषणातून किंवा लेखातून त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ट्रान्सलेट करून सांगायच्या तर तांत्रिक किंवा तंत्राचा अर्थ आपल्या आतल्या एनर्जीला ओळखायचं आणि त्या एनर्जीचं ध्यानात रूपांतर करायचं. सेक्समधून मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होते, पण माणूस ती क्षणिक शारीरिक सुखात संपवून टाकतो. पण तंत्र असं सांगतं की या ऊर्जेला ध्यानामध्ये नेता येतं, असं ओशोंचं म्हणणं होतं. तांत्रिक सेक्समध्ये शारीरिक संबंधांचा उद्देश सुख हा नसतो, तर एनर्जी अवेक करणं हा असतो. कारण माणूस शारीरिक संबंध ठेवताना पूर्णपणे प्रेझेंटमध्ये म्हणजेच वर्तमान काळात असतो. इतर कुठल्याही क्षणापेक्षा त्या क्षणी वर्तमानात राहणं जमतं. तंत्र याच अवेकन एनर्जीला मेडिटेशनमध्ये ट्रान्सफर करायला शिकवतं. यात घाई नसते तर ऊर्जा महत्वाची असते असंही ओशो सांगतात. मुळात ओशो यांचं म्हणणं होतं, सेक्स इतका नॉर्मलाइज करा की ते अंतिम ध्येय न वाटता फक्त एक स्टेप वाटली पाहिजे. त्याबद्दल विकृती तयार होता कामा नये, कारण ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण ओशोंच्या बोलण्यातला अर्थ, त्यांची भावना जशीच्या तशी लोकांपर्यंत पोचली नाही. त्यांना सेक्स गुरु हा टॅग लागला. त्यात ओशोंच्या बोलण्याचा, त्यांच्या सेक्सबद्दलच्या मतांचा संदर्भ हा त्यांच्या आजूबाजूच्या वातावरणाशी आणि खास करून त्यांच्या आश्रमांशी लावला जाऊ लागला. ओशो त्यांची प्रवचनं त्यांच्या आश्रमातच करायचे, त्यामुळे साहजिकच त्यांच्या आश्रमात या गोष्टी उघडपणे आणि सहज घडत असतील असा समज तयार झाला. गाणं, डान्स, मेडिटेशन या ओशोंच्या आश्रमात घडणाऱ्या गोष्टींचा संदर्भ सेक्स सोबत लावला जाऊ लागला. त्यात ओशोंच्या आश्रमात परदेशी लोकांचा ओढा प्रचंड होता. भारतातले सेलिब्रिटी सुद्धा या आश्रमांमध्ये जायचे, त्यामुळे या चर्चा आणखी जोमानं व्हायच्या. ओशोंच्या सेक्सबद्दलच्या बोलण्याची चर्चा दबक्या आवाजात व्हायची, पण त्यांच्या आश्रमात काय घडत असेल याबद्दलचे अंदाज मात्र उघड उघड लावले जायचे. आता त्या काळातलं वातावरण आजच्या इतकं मुक्त नव्हतं, त्यामुळे या आश्रमांविषयीचं गूढ आणखी वाढलं. 1986 सालच्या आसपासची गोष्ट. ओशो आपल्या आश्रमासाठी मुंबईत जागा शोधत होते, पण मुंबईत त्यांना हवी तशी जागा मिळाली नाही. त्यामुळे त्यांनी पुण्यात आश्रम सुरू केला, कोरेगाव पार्कमध्ये. या आश्रमात जगभरातून लोक यायचे, ओशोंचे शिष्य बनून तिथेच राहायचे. पण हळूहळू या परदेशी शिष्यांच्या तक्रारी सामान्य नागरिकांकडून थेट पुणे पोलिसांपर्यंत जाऊ लागल्या. या शिष्यांकडून अंमली पदार्थांचं सेवन होणं, नशेत गोंधळ घालणं, अश्लील चाळे करणं या गोष्टी सर्रास घडायला लागल्या. या प्रकारांमध्ये आणि नागरिकांच्या तक्रारींमध्ये वाढ झाली तेव्हा पुण्याचे तत्कालीन पोलीस कमिशनर BJ Misar यांनी थेट ओशोंवरच कारवाईचा बडगा उभारला. त्यांनी ओशोंना 48 तासात पुणे सोडण्याचे आदेश दिले. या आदेशांमुळे ओशोंच्या शिष्यांना हादरा बसला. त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावले. तेव्हा कोर्टाने तात्काळ आदेश देत ओशोंना 3 महिन्याची मुदत द्यावी अशा सूचना पोलिसांना केल्या. मग तेव्हा पोलीस कमिशनर मिसर यांनी तोडगा काढला की आश्रमात राहणाऱ्या लोकांनी बाहेर पडताना भारतीय संस्कृतीचं भान जपलं तर ओशोंवर कोणतीच कारवाई होणार नाही. ओशोंनी हा तोडगा मान्य केला आणि कोरेगाव पार्कमधला ओशोंचा आश्रम बंदिस्त झाला. ओशो पुण्यातच राहू लागले. अर्थात पुढेही वाद झाले. अगदी पुण्यात ओशोंवर हल्ला करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. ओशो पुण्यात होते तेव्हा आणि ओशो पुण्यातून गेले तेव्हाही ओशोंची प्रचंड चर्चा झाली. त्यांच्या पश्चात त्यांच्या नावाने वेगवेगळे फाउंडेशन्स उभे राहिले. त्यातल्याच एका फाउंडेशनने गोव्यात एक खर्चिक इव्हेंट ठेवला, पण त्यात खाजगी अवयवांचे मसाज आणि इतर अनेक गोष्टी या इव्हेंटमध्ये होतील असं नमूद करण्यात आलं होतं. त्यातही हा इव्हेंट ख्रिसमस सारख्या धार्मिक सणाला जोडला गेला आणि त्यावरून वाद झाला. मुळात ख्रिसमसच्या काळात गोव्यात देश आणि परदेशातून अनेक पर्यटक येतात. त्याचवेळी हा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि यातून गोव्याला सेक्स टुरिझम हब बनवायचं आहे का असाही प्रश्न विचारला गेला. तक्रारी वाढल्या, विरोध वाढला आणि एका दिवसात ओशोंच्या पोस्टर्सला गोवा सोडावं लागलं. टेल्स ऑफ कामसूत्र घडलंच नाही. ओशोंच्या विचारांवरून वाद होणं कायम राहिलं. हा इव्हेंट, ओशोंचे विचार आणि त्याबद्दल नेहमी होणारे वाद याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.